धनंजय, धनंजय, महत्वाची बातमी, महत्वाची.
काय काय या काय महत्वाची बातमी नाही. काय उगाच?
तुम्हाला दिसणार नाही रे बाबा, छबुरावचा तमाशा पुण्याला आलाय.
हत्तीच्या इतकंच ना?
इतकंच नाही रे, त्याच्याबरोबर कमळी सुद्धा आली असणार. मला गेलं पाहिजे ताबडतोब.
ए, त्या कमळीच्या नादाने घोटाळा करून ठेवलं का सांगतो उगाच?
काळजी करू नको रे बाबा.
ए थांब थांब थांब, तू एक काम कर, तिला भेटायला पार्वती म्हणूनच जा.
काय? हा नाही नाही, प्रेयसीला भेटायला स्त्रीच्या वेशात लोक मर्द म्हणतील का मला?
ए मर्द, तो म्हणतो ते बरोबर आहे, कुणालाही संशय येणार नाही, अगदी छबुरावाला सुद्धा.
अगं बाया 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 बाया, केवढी मोठी झाली ग तू.
ए बाई, कोण तू? मी नाही ओळखत तुला.
अगं साता जन्माची ओळख आपली, एवढ्या लवकर इसरून कशी चालल?
हा? ए भवाने, लय लाडात येऊ नकस.
आता तुझ्या बरोबर लाडत नाही यायचं तर कुणाबरोबर यायचं ग?
कोण कुठची तू? हे बघ बाई, कोण परशात तू?
कमळे.
अरे काय रे, हे कसलं सोंग काढलं?
हे बघ, ते नंतर सांगतो, आधी सांग तुझा बा कुठं आहे?
गेलाय बाहेर.
आणि आला परत तरी घाबरते कोण? चल.
काय छबुराव, जोरात चाललाय ना?
कसला जोर घेऊन बसलाय राव, चाललंय आपलं टुकू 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 टुकू.
यावेळी पोरीला बरोबर आणली ती.
आता पोरीच्या लग्नाचं बघायला नका का? पाहुण्यानं दोन चार पोरं सुशीला पुण्यातली, म्हणून घेऊन आलो पोरीला.
अहो तुमची पोरगी चांगली आहे, कोणी पसंत करेल की.
आता त्यो वर बसलाय नव, तेच काय ते ठरवणार कसं?
अगं भैया, आबाला वाटत.
अगं येऊ दे, कशाला घाबरतेस? आबाचा बाबा येऊ दे, मी नाही घाबरत. जा उघड जा, उघड जा, उघड.
काय ग, कुणा संग बोलत होतीस?
हिच्या संग.
हा? ही कोण आणि?
हे काय छबू काका, मला ओळखलं नाही तुम्ही?
अहो आबा, ही पार्वती. पहिलीपासून चौथीपर्यंत नव्हती का माझ्या वर्गात शिकत?
अगं पण मी कुठं होतो तुझ्या वर्गात, मला आठवायला?
अहो आबा, माझ्या संग खेळायला नाही का यायची?
हा, आणि तुम्ही अल्ले लबाल अशा म्हणून माझ्या गालगुच्छ घ्यायचे ते आठवतं का? आठवतं?
ती होय तेव्हा परकरात होती.
हिरवा परकर पांढरा पोलका, नाचायची नाही का? नाचले मोला आंब्याच्या वनात, किती चांगलं नाचायची ते.
आता आठवला. पण ही इथं असती होय?
आता लगीन झालं नाही का तिचं?
हा, पण अंगापिंडाला अगदी मजबूत झाली.
मग माझा नवरा पण तसा दांडगा आहे. पण काय हो छबू काका, आता या कमळीचं लगीन करून टाका की लवकर.
त्याच खटपटीत आहे मी.
आम्ही पण म्हणजे हीच मगाशी म्हणत होती, हिच्या मनात एक चांगला मुलगा आहे परशा नावाचा.
नाव काढू नकोस त्याचं, एक डाव भेटू दे मला, त्या हलकटाला जोराने मारल्याशिवाय राहणार नाही.
असं काय केलं त्यानं?
काय केलं? अगं त्याला बाजार मास्तर म्हणून माझ्याकडे कामावर ठेवला तर पिशव्या उचलायच्या ऐवजी माझ्या कमळीलाच उचलायचा डाव करायला लागला.
पण तो चांगला असला तर?
अगं पण तू काय एवढी तरफदारी करते त्या फडतूस बाजार मास्तराची? त्याची लायकी तर आहे का माझ्या पायतानाजवळ उभी राहायची? असलं 56 परशाम्या नोकरीला ठेवतो.
मी काय म्हणते छबू काका, तुमच्या नोकरीत नसलेला एखादा 57वा परशाई जगात असला तर?
आमच्या कमळीनं तुला लईच भुरळ घातलेली दिसती.
बुर, अहो ती तर माझ्या जीवा भावाची मैत्रीण आहे. माझ्या काळजात कशी रुतून बसली या. तिला चांगला आणि तिच्या आवडीचाच नवरा मिळणार. तिचा नवरा इतका खुश होईल, तिला सोडणारच नाही, असा घट्ट पकडून ठेवी.
अगं अगं, तुला उशीर होते ना?
इथे हा छबू काका. बरं आहे कमळे, इथे आहेस तवर रोजच भेटीन, तेवढाच आपला टाइमपास होईल नाही का? अच्छा तो हम चलते हैं, टिंग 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 टिंग. अच्छा तो हम चलते हैं.
काय काय हे मरायचं काय?
ओ मिस्टर, दिसत नाही का तुम्हाला? डोळे तपासून घ्या.
हो मिस्टर, माझी काही चूक नाही, तीच मध्ये आली आहे.
हे पहा, बरं झालं हिला काय दुखापत नाही झाली. झाली असती तर तुमची हाडं खेळखिळी केली असते मी.
अरे जा रे जा, काय हाडं खिडकी केली असेल तू कोण समजतो स्वतःला?
अरे बाहेर निघ, सांगतो तुला मी,
अरे काय बाहेर नाही सांगतो.
अहो जाऊ द्या हो.
बाहेर निघतो.
Mister, I am very sorry, तुम्ही जा आता.
ठीक आहे ठीक आहे, सांभाळ तुझ्या हिरोला.
अरे काय सांभाळ, दोन कानाखाली आवाज काढून मी idiot stupid.
जाऊ द्या म्हटलं ना, कशाला रस्त्यात तमाशा. आणि खरं तर चूक माझीच होती आणि तीही तुमच्यामुळे झाली माहितीये.
Because of me madam, you meeting for the first time. तुमची माझी ओळख सुद्धा नाही आहे.
अहो मला तुम्हाला काही विचारायचंय. आपण असं करूया का, समोरच्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन कॉफी पिऊया, म्हणजे तुमचंही डोकं शांत होईल आणि मलाही सगळं नीट सांगता येईल. Thank you.
Welcome.
अहो तुम्हाला बघून मी इतकी आश्चर्यचकित झाले की मागनं कार येते याचं मला भान देखील राहिलं नाही.
का मला काय शिंग बिंग फुटलेत का?
तसं नाही हो, मी इथे माझ्या मावशीकडे राहते.
मग
त्या मावशीच्या घरात एक बिराड आहे. त्या बिराडात एक सुधा नावाची मुलगी आहे.
Is that so? मग त्याच्यामध्ये एवढं आश्चर्यचकित होण्यासारखं काय आहे?
अहो ती थेट तुमच्यासारखी दिसते. तिने जर पुरुषाचे कपडे घातले तर.
तर ती सुधीर दिसेल आणि मी जर साडी नेसलो तर मी सुद्धा दिसेन. करेक्ट?
अगदी बरोबर. पण नवल आहे नाही?
<laughs> There is no Naval in it, कारण मी सुधाचा जोडा भाऊ आहे.
खरं सांगता?
तुमची शपथ.
पण तुम्ही आला नाही तर कधी तिच्याकडे?
मी सहसा कोणाला सांगत नाही, पण तुम्हाला म्हणून सांगतो, तिने त्या फडतूस शंतनूशी लग्न केलेलं मला मुळीच पटलेलं नाहीये. अहो, स्टील स्टडिंग, तो अजून शिकतोय.
आपण प्रेम आंधळं असतं.
हे पहा, मी तिला खूप समजावलं, but she refuse to understand. त्यामुळे मी तिचं नाव टाकलं आणि त्या शंतनूला पाहून तो माझ्या तळपायाची आग मस्तकाला जाते, म्हणून मी भेटायचं टाळतो.
पण ती इतकी चांगली आहे, मला तर ती फार आवडते. तुम्ही भेटल्याचं कधी एकदा तिला सांगते असं झालंय मला. बाय the way, तुम्ही काय करता?
मी गायक आहे. I am a singer, you know. लवकरच माझ्या गाण्याची कॅसेट मार्केटमध्ये येणार आहे.
अच्छा, तुमच्या पोशाखाकडे बघून मात्र अजिबात वाटत नाही की तुम्ही गायक असाल म्हणून.
<laughs> गाणं गळ्यात असतं, पोशाखात नसतं. <laughs> तुम्हाला आवडलं नाही पोशाख? You don't like it?
नाही नाही, तसं काही नाही, उलट मला खूपच आवडला.
<laughs> I'll pay, I'll pay.
अहो पण मी बोलवलं होतं तुम्हाला.
तुम्ही मला आवडलात म्हणून बिल मी देणार. <laughs>
चला निघू मी आता, मला गेलं पाहिजे. अच्छा, thanks a lot for the coffee. Bye bye.
पाषाण रोड, लवकर चला.
अरे अरे, अरे, लवकर. साहेब साहेब, फार अर्जंट केस आहे, पाषाण रोडला जायचं आहे, प्लीज जरा लिफ्ट द्याल का?
चला बसा.
सुधा, सुधा, सुधा कुठे?
अजून आली नाही बँकेतून.
बँकेतून? आज तर रविवार आहे, बँक बंद.
मग कुठे मैत्रिणीकडे गेली असेल, पण तू कशाला इतकी धावत आली आहेस?
एक नवलाची गोष्ट सांगायची होती तिला. आज मला तिचा जुळा भाऊ सुधीर भेटला होता.
काय, सुधाचा जुळा भाऊ?
कमाल आहे, सुधाने कधी सांगितलं सुद्धा नाही की तिला जुळा भाऊ आहे म्हणून.
हा, अगं सुधा केव्हा चालली आहे या लोकांना माहित नाही. ती बघ आतमध्ये आंघोळ करते.
सुधा, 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 बाहेर ये लवकर. अगं सुधा,
काय ग?
बाहेर ये लवकर, मला तुला एक गंमत सांगायची आहे.
हो, मग एक काम करतेस का तू? तू जरा हॉलमध्ये जाऊन बैस, मी आंघोळ संपून ताबडतोब येते.
ठीक आहे, लवकर ये.
हो.
दार दार बंद कर. हे तू काय माणूस आहेस काय? सगळ्यांना गोते नडशील अशा ना.
तुम्ही काय काळजी करू नका रे, कोणीही गोत्यात येत नाही. माझी ही केस मी माझ्या पद्धतीने हाताळणार.
या माणसाचं काय कळतच नाही.
तेरी माँ मेरी माँ, तेरी माँ मेरी माँ, दोनों ने टांग से झाडू कर दिया.
सुधा,
तू होय, केवढी घाबरली मी.
सुधा, तुझी एक गोष्ट मला खूप आवडली बघ.
कोणती ग?
हेच, मनात किती दुःख असलं ना तरी तुझा चेहरा मात्र नेहमी प्रसन्न असतो.
<laughs> काही इलाज नाही त्याला.
सुरुवातीला मला कळलं ना तेव्हा मला खूप वाईट वाटलं.
तुला कळलं तेव्हा ना? काय कळलं?
तुझ्याबद्दल.
माझ्याबद्दल?
जाऊ दे, आपण तो विषय टाळलेलाच बरा.
कोणता विषय?
तुला माहितीये तोच. हे बघ, तू काळजी घे. आपलं आयुष्य छोटं असो किंवा मोठं असो, शेवटी ते आनंदात कसं घालवायचं हे आपणच ठरवायचं असतं ना.
हो, पण तू काय म्हणतेस ते मला.
तू मजेत राहा म्हणजे झालं. तशी तुला काळजी करायला नको. तुझा नवरा डॉक्टरच होणार आहे.
मला काय कळतच नाहीये तू काय म्हणतेस.
काय सुधाबाई, आज बरं ना नेहमीपेक्षा?
अच्छा सुधा, मी जाते.
काय हो ज्युनियर माने, आज असं काय विचारलं मला?
तू आज चल, मी तुला सगळं सांगतो. चल चल, इकडे इकडे.
तू आधी मला सांग त्या पोरीला काय सांगितलंस माझ्याबद्दल?
तसं काही खास नाही रे, फक्त तुला कॅन्सर आहे म्हणून सांगितलं.
मग ठीक, तुला काय शरम?
अरे तुझ्यापासून काय लपवणार मी? अरे मी मिरजेला शिकायला होतो ना, तेव्हा हिची माझी भेट झाली आणि तिथंच आमचं जमलं.
अरे वा.
ही माझ्या आयुष्यातनं कायमची जाऊ नये म्हणून माझ्या बायकोला कॅन्सर आणावा लागला.
अच्छा अच्छा.
आणि तुला तर माहितच आहे रे, युद्धात आणि प्रेमात
सर्व काही माफ असतं.